नमस्कार मित्रांनो, मी smit_rakshe तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी सुद्धा तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. माफ करा मित्रांनो, काहीतरी नवीन ट्राय करत होतो पण ते सोडा आता. तुम्हाला सांगायचं तर आता मी आलो गावाला आणि आता आमची सर्व तयारी चालू आहे, साफसफाई करतायत. मम्मी पण मागे एक साफसफाई करते आणि मी थोडीफार मदत केली. चला आता पाहूया आता सर्व बाकीचं. इकडून सर्व झाडून घेतलंय, वरती माल्यावर सुद्धा झाडलंय, म्हणजे साफसफाई केली. तिकडचं भंगार वगैरे होता तो पण काढला. लक्कीली आज भंगारवाला पण आला होता. हे बघा इकडे, हां हे घे, हे बघा इकडची आता या रूमची साफसफाई बाकी आहे. मम्मी करते इकडं आणि मी मदत करतो मम्मीला. मम्मी <laughs>
दे काय मदत करतोय?
नाही करत आहे
हा करतोय.
मग
का कचरा दाखव कर हे दाखवतोयस का सगळं?
बघा पाणी वगैरे पण आलं होतं, भरून घेतलंय. चला मित्रांनो, आता ह्या रूमची पण साफसफाई करून घेतो. इकडची मांडणी वगैरे पण काढला नाही. तर मित्रांनो इथली साफसफाई केली आहे मी, म्हणजे सर्व कचरा वगैरे काढला आहे. आता इकडच्या आहेत आता मम्मी करेल, इकडं सर्व पसारा येतो तर मम्मी करेल. आपण बाहेर जाऊया. झाले सर्व आता रूम. बघा मी मी आहे त्या कालच्याच कपड्यात आहे, म्हणजे काल मुंबईवरून आलो ना त्याच कपड्यात आहे मी. कारण म्हणजे काल आलो आम्ही बारा साडेबारा वाजेपर्यंत आलो आम्ही इकडे, पावणे एकपर्यंत. आणि नंतर समजलं की पोरं किरव्याला गेलेत, तर मी तिकडूनच आलो घरी आणि स्वस्तासोबत पुन्हा किरव्याला गेलो. तिकडून किरवा वगैरे पकडून अडीच वाजला, घरी येईपर्यंत अडीच वाजले. त्यानंतर मी मित्राकडे झोपायला गेलो, तिकडे झोपलो आणि सात वाजता लगेच उठून आलो. तीन साडेतीन वाजले वाजले आम्हाला झोपायला. झोपून आम्ही सात वाजता परत आलो इकडे. पप्पा मध्ये एवढं लवकर कशाला उठून आलो? मी बोललो कामं वगैरे करायचे, साफसफाई वगैरे करायची होती म्हणून आलो लवकर. तर आता साफसफाई वगैरे सर्व झाले तशी, तर थोडीफार झाले, अजून करायचे खूप, तर बघू आता करूया आता. आणि तुम्हाला ती किरव्याची थोडीशी क्लिप दाखवतो.
अरे मी यालाच व्हिडिओ काढणार.
धरला ना काय?
ते आवाज जागे आले नाही, खालीच आहे. कुठं?
खेकडा बघा, खेकडा.
नीच्या झाडामध्ये चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बारशाला.
आहे जरा याच्यात जीव आहे जरा. हं.
बारशाला
बाळाला का बारशाला?
बाळसाला तिच्या आईला बारशाला.
बाळसाला झोप का ग येत नाही, कायमचीच झोपले रानच्या.
आता पाऊस पडतोय. ए जिजा, काय झोप येतेस अजून? पाऊस पडतोय. काका वाटतं डेकोरेशनची तयारी करतोय, चला बघूया.
हे बघा पप्पा पण आहे तिकडे. मी आलो होतो काकाकडे हे बघायला, तो हे करतोय की काय डेकोरेशन वगैरे. त्याने बघा हे खारुताई आणले मुंबईवरनं. हे बघा पिल्लो आहे अजून. तो बोलला याला दूध पाजाय. हे बघा <laughs> दूध पाजायचं याला, छोटे आहे बघा, क्यूट आहे. तुला दूध पाजतो तुम्ही, थांबा.
कसं खात होता?
तसंच करताय तर सोडतच नाही तर काय. अरे जास्तच जायला. तर मित्रांनो इथे काका आणि पप्पा इथे दोघं जण मिळून डेकोरेशन करत होते आणि मी बाहेर तिकडे खारुताईसोबत खेळत होतो. खूप वेळ मी तिच्यासोबत खेळलो आणि त्यानंतर मी तिला तिच्या घरात सोडलं. नंतर मी कामाला लागलो काका पप्पांसोबत. खरं तर काम खूप लवकर होणार होतं, परंतु ज्या लाकडाच्या पट्ट्या होत्या त्या पुढे पाठे होत होत्या, धड अंतर नि-, मिळत नव्हतं, त्यामुळे खूप वेळ गेला. पण फायनली झालं ते. साफसफाई वगैरे सर्व झाले, भांडे वगैरे सर्व घासून झाल्यात. आणि आता मम्मी इकडे जेवण बनवते. हे बघा
ए शन्या, कपडं बघ कसं आहेत ते अंगावर. हा,
काय करते भाजी काय,
पावटा, वांग, बटाटा.
हा भात आहे इकडे बघा, मुंबईवरूनच आणल्या नाहीत भाज्या. हे बघा सगळी साफसफाई झाली. इकडे सारवण वगैरे पण घेतला नाही मी, पण इकडे नारळ वगैरे पण होते ते पण फोडले. त्याचे व्हिडिओ काढून म्हटलं पण ठेवायला काय मोबाईल ठेवायलाच नव्हतं काय, म्हणून काढता नाही आली. बाकीची उरलेली कामं करून मी मम्मी पप्पा जेवायला बसलो. जेवायला तुम्ही मगाशी पाहिलंच होतात, मम्मी जेवण बनवत होती आणि खरंच खूप अप्रतिम जेवण आहे. भूक एवढी लागली होती की मला आणि पप्पांना दोघांना सुद्धा भात कमी पडला, पण ठीक आहे. जेवण आणि करून थोडा वेळ आराम करून मी माझ्या मित्रासोबत म्हणजे अत्तूसोबत, अ, खाली गेलो होतो. बाकीचं काय जे सामान लागणार होतं, डाळ भात कांदा वगैरे काय सर्व ते आणायला गेलो होतो.
हो, आईच्या गावात भाऊ जोरात आला. पाऊस हळू आपण जोरात जातोय. नाही त्याला पाऊसच जोरात आहे. जाऊ का बघूया. प्याला आम्ही खाताव.
नको मोबाईल विरोडा विरोडा पडला ना.
आम्ही प्याला खाताव.
बॅटरी एक आमच्या नावावर असेल, बघून ठेवा. रात्रीचं जेवण वगैरे करून आम्ही सर्व तुषारच्या घरी गेलो, कारण तुषारचं डेकोरेशन बाकी होतं तर ते करायचं होतं पूर्ण. आणि रात्रीचे साडेबारा एक वाजला त्याच्या तिथे डेकोरेशन करायला, आणि त्यात झोपही खूप येत होती, खूप म्हणजे डोले झाकत आले होते, पण मज्जाही तेवढीच करत होतो आम्ही.
भारी वाटतं तरी पण.
प्रभू
तथास्तु.
अरे लाईट याची छोटी लाईट
हा मागू द्या ती इच्छा.
हा, इच्छा माग.
बस होईल काय?
हा.
अरे.
हा.
तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.